टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप.
हां.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप.
हां, सचिन भाऊ बोला की.
हा फोन आला तुमचा, बोला ना.
अहो, सचिन भाऊ, ते प्रॉब्लेम होती हो थोडी.
बोला, कोण बोलतोय?
हे हिंगोली जिल्हा बाभुळगावातून बोलतो. मी प्रत्येक व्हिडिओ पाहतो याला आपल्या प्ले स्टोर याला काय म्हणतात ते.
नाव का तुमचं?
प्रवीण टवले.
प्रवीण टवले.
हां.
नाव काय पूर्ण?
हां.
नाव नाव
आवाज आहे ना सचिन भाऊ?
तुमचं नाव दादा?
आमचं का?
हां.
प्रवीण टवले.
प्रवीण टवले.
हां.
बर.
हिंगोली जिल्हा, बाभुळगाव गाव.
हिंगोली जिल्हा, बाभुळगाव गाव का?
हां हां.
बर, काय विषय?
ते जरा इकडे हिंगोली पंपावर गेलतो.
बर.
ते काय आपले हे ते मालक म्हणते 20 दिवसात पेमेंट देईना 6,000 रुपये.
20 दिवसाचं पेमेंट देत नाही, 6,000 रुपये.
हां.
बर, तिथलं काम सोडलंय का तुम्ही आता?
हां, तिथलं सोडलं. तो म्हणते काम आले आता काम तिथं पटाईना सचिन भाऊ, तर तिच्यामुळं काय करा वाटायना.
का बरं सोडलं काम तिथलं?
ते म्हणजे आपल्या कंपनीच्या वर झालंय. एक महिना 10 दिवस काम करायला लागतंय, 10 दिवसाची पण पेमेंट लय लांब होतंय.
बर. तुमचा आवाज स्पष्ट येत नाही, वारा येतो पूर्ण.
ते म्हणजे 30 दिवस काम करायला लागतं सचिन भाऊ.
हं.
आणि पुन्हा अजून 10-12 दिवस काम करायला लागतं अजून.
बर.
हां, तिच्यामुळं काय पुन्हा लय त्याचं ते आलं की चिडचिड होतंय, लय तपतंय, तिच्यामुळं काय कामावर म्हणलं येईन म्हणून मी म्हणते तुमची पेमेंट देत नाही काय नाही असं तसं लय बोलू लागलं.
बर.
हां, तिच्यामुळेच मी तुमचे व्हिडिओ पाहतो सचिन भाऊ, प्रत्येक व्हिडिओ पाहतो तुमचा.
बर.
हं. थोडं बोलला त्याला तुम्ही.
नाव का त्या पंपाच्या मालकाचं?
सुमित चौधरी.
आवाज मोठ्याने बोला थोडा.
सुमित चौधरी म्हणलं, सुमित चौधरी.
हॅलो.
सुमित चौधरी.
तुम्ही वारा एवढं होतोय, कुठं गाडीवर आहे का तुम्ही?
नाही नाही नाही, असं इथं जागीच आहे, वारं सुटलं होतं इकडं गावाकडं.
बर, नाव काय?
हां, सुमित चौधरी.
सुमित चौधरी.
हां.
तुमचं?
आमचं प्रवीण टवले.
प्रवीण टवले. त्या पंपाचं नाव काय?
हां. ते नाही, सुमित चौधरी म्हणले की ते त्याला करून जाते त्याचं नाव.
नाही, ते ज्या ठिकाणी तो पंपावर काम करतो त्या पंपाचं नाव काय?
ते मसूड फाट्याजवळ पंप आहे.
त्या पंपाचं नाव?
जी जी चौधरी.
जी जी चौधरी पंप का?
हां.
जी जी चौधरी पंप.
हां.
बर. किती दिवस काम केलं तिथं?
सचिन भाऊ, म्हणजे आपल्या जरा ताईचं लग्न होतं, तर 20 दिवस, एक महिना 20 दिवस काम केलं तर 20 दिवसाची पेमेंटच देईना म्हणते, देतच नाही म्हणते डायरेक्ट.
बर. का बर?
असंच म्हणते पंपावर ये, पंपावर ये. काय पंपावर त्याचं पटत नाही सचिन भाऊ, ते काही बोलताय असं तसं, तिच्यामुळे काय जावं वाटत नाही. हां.
महिन्याला पेमेंट किती तिथं?
हां.
महिन्याला पेमेंट किती म्हणून सांगितलं त्या पंपावर?
9,000 रुपये.
9,000 रुपये.
हां, पुन्हा 24 तास काम करत आहे सचिन.
9,000 रुपये म्हणल्यावर ते नाईट शिफ्ट पण देत होते ना?
हां.
फक्त काय नाईट शिफ्ट आणि हे डे शिफ्ट केलं फक्त 9,000 रुपये.
नाही, फशी म्हणजे आपली नाईट करायची आणि डे पण करायचा पुरा दिवस.
बर.
तितकं करून पण ते 9,000 रुपयेच पेमेंट देतात सचिन.
बर बर, असं आहे का?
हां.
बर.
ते तुमचा मग कॉल लावू लागलो, ते मोबाईल स्विच ऑफ सांगू लागला, म्हणून म्हणलं नंतर लाव. हां.
मग का बरं काम सोडलं?
जाय रे तुझा, जाय ना तू.
काम का सोडलं तुम्ही? हॅलो.
हां.
काम का बरं सोडलं?
सचिन भाऊ, असं ते जा वाटे
हां,
जा वाटे ना म्हणलं.
जाऊ वाटत नाही का?
हां.
शिक्षण काय झालंय?
शिक्षण 10वी पास आहे सचिन.
10वी पास.
हां.
होय.
वय 8, रनिंग 19 चालू आहे.
बर, शिक्षण करायचं ना अजून?
शिक्षण ते आहे की चालू आहे की आपलं कॉलेज केलं तर आता कॉलेजला काय तेवढं जायचं काम नसतंय ना.
का बरं जायचं काम नसते?
असं आता गावातले लेकरांसंग जात जा इकडं हिंगोली.
नाही नाही, हे आपला मनचा विचार आहे. असं कॉलेजला का जायचं नसते? कॉलेजला गेल्यानंतर ना ज्ञान भेटेल ना.
हो.
हां,
हो ना सचिन.
कॉलेजला गेल्यानंतर ना ज्ञान भेटेल. मग घरात बसून ज्ञान भेटतं का?
नाही नाही, घरचं ताईचं लग्नामुळं जाणं लागत आहे.
मग किती बहिणी आहे?
हा. बहीण एकच आहे.
बहिणी एकच आहे.
हा.
बर. भाऊ?
भाऊ कोण नाही, एकटाच आहे.
आई वडील काय करतात?
शेती.
बर.
हा.
स्वतःचे का दुसऱ्याचे?
नाही, शेती काय 2च एकर आहे घरची.
मग ते स्वतःचे का दुसऱ्याचे?
नाही, घरचीच आहे, घरची.
बर. पाण्याचं आहे का?
हा. नाही, पाण्याचं नाही, असं साधंच आहे.
बर. गोड गोड बोलून पेमेंट काढून यायचं ना, असं काय झालं?
हा. सचिन भाऊ, मी म्हणलं जायला, म्हणलं येतो सेठ, असं नाही तसं नाही, येतो म्हणलं पंपावर. पण ते म्हणते नाही, तुला तू ये का नको येऊ, 20 दिवसात पेमेंट देत नाही म्हणजे देत नाही म्हणते.
का बरं, काय कारणामुळे देत नाही? काय चुकीचं बोललाय का?
त्याला फोनला नाही, चुकीचं काहीच नाही बोललो सचिन भाऊ, काहीच एक शब्द पण चुकीचं नाही बोललो बस. हां, फक्त मी मग केव्हा फोन लावला ऐकू नो.
की काय म्हणतात, नाही पेमेंट नाही देत, पेमेंट नाही देत म्हणलं की फोन ठेवून देतात.
बर.
हां.
अच्छा.
नंबर पाठवू का व्हॉट्सअपला?
पाठव म्हणे नंबर.
हॅलो.
हॅलो.
हां बोल, नंबर पाठवू का म्हणलं सचिन भाऊ?
नाव काय म्हणलं त्याचं चौधरीचं?
हां, सुमित चौधरी, सुमित चौधरी.
सुमित चौधरी.
हां.
9,000 रुपये नाईट शिफ्ट आणि डे शिफ्ट करून काय पडतो?
अहो, काय आता कसं इथं तेवढा हिंगोलीत महिना म्हणून तिच्यामुळं जायला लागत आहे.
मग त्यासाठी सध्या शाळा शिकावं लागेल, शिक्षण केल्यानंतरच पुढचा मार्ग भेटतो ना.
हां.
हां, तो म्हणतोय की कॉलेज लावून काय करावं?
हो ना.
हां, असं कुठे असते का?
हो.
आई वडील का बोलत नाही कसे जा म्हणून कॉलेज जाऊन?
नाही, ते जरा पप्पा दारू पित होते पहिले.
बर.
तिच्यामुळे ते घरचं आई आम्ही जात जाय कवा शेतात जात जाय कवा तिकडे जात जाय.
कास्ट कुठले?
काश मराठा.
बर. असं करा सध्या कॉलेज करायचं, शिक्षण भेटल्यानंतरच पुढचा मार्ग भेटतो.
हो.
असं चुकीचा मार्ग निवडत निवडत मग तो सावकाश कॉलेज सोडून टाकून दुसरा मार्ग लागतो.
हो ना. हां.
असं नाही करायचं, असं नाही करायचं, असं कधीच नाही करायचं, असं असं कधीच नाही करायचं.
हां.
कॉलेज करायचं, कॉलेज केल्यानंतर पुढचा मार्ग भेटतो.
बरं. हो ना.
असं चुकीचं केलं तर कसं कसं होईल?
हं.
हं?
हो.
असं चुकीचं केलं तर कसं होतंय?
हो ना सचिन. एकदा बोलता का तुम्ही?
बोलतो म्हणे, त्याचा व्हॉट्सअपला त्याचा नंबर सेंड कर, बघतो मी.
बरं.
बरं, तू किती दिवस कधी कधी काम जॉईन केलं तू?
म्हणजे अजून 4-5 म्हणजे 1-2 महिने केलं तर तिथं. हां.
हं,
मग ते मग म्हणजे एका महिने 2-3 महिन्याची पेमेंट भेटली की मग तिच्या बाद 20 दिवस काम केलं होतं.
हं,
ते ताईचं लग्न होतं आपलं 26 तारखेचं, तर 20 तारखेला काम केलं होतं.
हं, हं,
तर मग 10 दिवस काय गेलो नाही ना याला कामाला.
हं.
10 दिवसा हां, मग ते 20 दिवसात आपलं पेमेंट अडकलं, तर ते देतच नाही म्हणते.
बर.
तर किती चांगलं बोललं तरी ते देतच नाही म्हणते, देतच नाही, देतच नाही.
हं, हं. गोडीत बोललो तर मी देतच नाही म्हणते का?
हां.
का देत नाही म्हणते?
काय माहीतच नाही, कारण काहीच कळेना त्याचं.
हं.
हं.
बर.
ते आता ते म्हणताय आता एकटा ये म्हणताय तिकडं पंपावर.
एकटा ये म्हणते पंपावर.
हा एकटा ये. आता इथून किती कमीत कमी 60 किलोमीटर जाणं येणं आहे हो.
मग तू काय तिथून रोज येणं जाणं करत होतो कसं करत होतो?
नाही, मी आता पोरासोबत जात जाई ना गावातल्या.
त्यावेळेस कामाला पोरांसोबत जात होतो का?
हां.
म्हणजे तिघं मुलं जात होते एका गाडीवर.
हां, तिघं मुलं जात जाय. तर मग आता काय झालं, आता ते आता माझ्याजवळ गाडी काय नाही का, माझ्याजवळ गाडी नाही सचिन बाबा. तर मग तिच्यामुळं काय मी जाईना ना पुन्हा असंच.
म्हणजे परवडत नाही म्हणून जाईना.
हा.
म्हणजे गाडीचं तेवढं तुला पेट्रोलला जाईल तेवढं.
हो ना, तेवढं एकट्याला जाणं येण्याला पेट्रोल आणि गाडीचं कसं होईल?
बरोबर.
मग
तू पण सांगायचं ना मला परवडत नाही म्हणायचं, असं आहे म्हणायचं.
मी म्हणलं सचिन भाऊ म्हणते तू परवडत नाही तरी तू ये म्हणतंय, असं करतो तसं करतो. मी म्हणलं तुम्ही मला गाडी द्या म्हणलं, पेट्रोलचं मी पाहतो म्हणलं, आता गाडी नाही म्हणजे काहीच नाही.
बर.
मग
गाडी द्या नाही तर गाडी द्या म्हणायचं, पेट्रोल बघतो म्हणायचं. तसं तसं म्हणून
मग पुन्हा कोणाची कोणाची गाडी आणली तर पेट्रोल पण देत नाही, पेट्रोल पण आमच्या तिच्या टाकायला लागतं. हां.
बर. ठीक आहे, नंबर पाठव, बघतो मी.
नंबर पाठवतो. हां, बरं, तेवढं करा सचिन भाऊ प्लीज हो.
बघतो. फोन उचलते का?
हा, फोन उचलतंय पण जरा जरा रगेल बोलतंय.
बघतो. कद्दल बोलू दे ना कद्दल बोलू दे, आपल्याला देणं घेणं.
हा, जरा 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 जास्त त्याला हे आहे माझं आहे.
कशाचं माझं आहे त्याला?
ते असं कोणाचे पैसे देत नाही असं, म्हणजे कोणाला मारते. तर पंपावर म्या समोर दोघा जणांच्या चकऱ्या झालत्या.
बर.
म्या समोर म्हणजे चकऱ्या झालत्या दुसऱ्या पोरायच्या. तर त्याच्या घरी गिरी सांगायचं, पैसा गिसा घ्यायचा ना, तर डायरेक्ट त्याला म्या समोर मारलं होतं म्हणल्यावर कसं काम करावं वाटत सांगा बरं सचिन भाऊ.
करणार नाही कोणी.
मग म्या समोर आता एक माझा म्हणजे लय म्हणजे माणूस लय वयचा झालता, 2-3 लेकराचा बाप होता हा.
बर.
तर त्याला असं म्हणजे ते जरा आपलं टॉयलेट करूसर मारलं होतं.
हां.
हा, मग कसं काम करावं वाटतं सांगा बरं सचिन भाऊ.
बर बर.
मग
ठीक आहे ठीक आहे, काही घाबरू नका तू. पाठव नंबर त्याचा, बघतो मी.
नाही. बरं, या नंबरवर पाठवू का सचिन भाऊ?